नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीची अतिशय टेस्टी झणझणीत अशी फ्लॉवरची रस्सा भाजी बनवणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो फ्लॉवर निवडून घेतलेला आहे आणि त्याचे असे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत हातानेच. त्यानंतर मी इथं गॅसवरती एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाण्याला उकळी येताच त्यामध्ये आपल्याला फ्लॉवर टाकून घ्यायचं आहे आणि सोबतच मी इथे एक मोठ्या आकाराचा बटाटा त्यावरची साल काढून अशा मोठ्या मोठ्या फोडी करून टाकलेला आहे. आणि त्यानंतर मी इथं अर्धा चमचा मीठ आणि चिमूटभर हळद टाकलेली आहे. थोडंसं मिक्स करून आता फक्त आपल्याला मोठ्या गॅसवरती याला दोन मिनिट उकळी काढायची आहे. जास्त शिजवायचं नाही, फक्त दोन मिनिट उकळी काढायची. तर इथं दोन मिनिट झालेले आहेत. आता हा जो फ्लावर आहे तो आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. हवं असेल तर तुम्ही चाळणीमध्ये सुद्धा हे फ्लावर काढून ठेवू शकता. तर मी इथं एका ताटामध्ये सर्व फ्लावर काढून घेतला आहे. त्यानंतर मी गॅसवरती एक छोट्या आकाराचा पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये मी इथं तीन चमचे सुक्या खोबऱ्याचा किस टाकला आहे. आता हे खोबरं आहे ते आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. थो खोबरं थोडंसं लाल झालं की त्यामध्ये सात आठ लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचे तुकडे करून टाकायचे. तर इथं आलं आणि लसूण आपल्याला थोडंसं यामध्ये परतून घ्यायचं आहे. आलं आणि लसूण थोडंसं परतून झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा तीळ टाकून घ्यायचा आहे. गॅस एकदम कमीच ठेवायचा, नाहीतर खोबरं करपू शकतं आणि मग भाजीला कडवटपणा येतो. तर इथं तीळ टाकल्यानंतर आपल्याला जास्त परतायचं नाही, थोडंसं परतायचं आहे. त्यानंतर लगेचच यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व साहित्य छान व्यवस्थित खमंग भाजलं जाईल. तुम्ही या स्टेजला इथं गॅस बंद केला तरीही चालेल, कारण तीळ जास्त लगेचच करपू शकतं यासाठी. तर इथं सर्व साहित्य व्यवस्थित गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि हे जे वाटण आहे ते आपल्याला एकदम बारीक असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर इथं मी हे वाटण जे आहे ते एकदम बारीक असं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान याची बारीक अशी पेस्ट तयार झाली आहे. त्यानंतर मी इथं कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये जे आपण फ्लावर काढून घेतलेला होता उकडवून त्यामध्ये टाकून घ्यायचा. सोबतच मी इथं थोडासा मटारसुद्धा टाकलेला आहे. आता फ्लावर आणि जो मटार आहे तो आपल्याला एक मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. छान असा त्याचा कलर चेंज व्हायला पाहिजे थोडासा. तर इथं मोठ्याच गॅसवरती आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर इथं फ्लावर व्यवस्थित असं तेलामध्ये एक मिनिटभर परतून झाला आहे. आता हा जो फ्लावर आहे तो आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
परत आपल्याला याच कढईमध्ये दीड चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की लगेचच यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. तर मी इथं दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता कांदा आपल्याला थोडासा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतून झाला की यामध्ये आपण एक हिरवी मिरची आणि थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे आपल्याला. तर मी इथं हिरवी मिरचीचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही एकच्या ऐवजी दोन जरी हिरवी मिरची टाकली तरीही चालेल. आता मिरची आणि कढीपत्ता टाकून झाल्यानंतर त्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. तर मी इथं दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून टाकलेले आहेत. आता टोमॅटो हलका मऊ होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. टोमॅटो थोडासा मऊ झाला की यामध्ये एक चमचा काळं तिखट टाकायचं आहे. काळं तिखट म्हणजेच काळा मसाला, चिमूटभर हळद, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर टाकली आहे, सोबतच अर्धा चमचा धने पावडर आणि इथं मी एक मोठा चमचा चिकन मसाला टाकलेला आहे. त्यानंतर एक चमचा इथं मी कसुरी मेथी टाकली आहे. आता हे जे सर्व मसाले आहेत ते व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे काळा मसाला किंवा काळा तिखट नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला जरी टाकला तरीही चालेल. सर्व मसाले व्यवस्थित परतून झाले की त्यामध्ये फ्लॉवर टाकून घ्यायचा. आपण तेलामध्ये जो परतून घेतला आहे तो सर्व फ्लॉवर यामध्ये टाकायचा आणि व्यवस्थित मसाल्यांमध्ये परतून घ्यायचा. मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतून झाला की आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते सर्व वाटण यामध्ये टाकायचं. आपण हे जे वाटण आहे ते तेलामध्ये सुरुवातीला छान भाजून घेतलेलं होतं, यासाठी वरून टाकलं तरीही चालेल किंवा तुम्ही तेलामध्ये कांदा टोमॅटोच्या नंतर टाकलं तरीही चालेल. तर मी इथं फ्लॉवरच्या नंतर हे वाटण टाकून घेतलेलं आहे. आता हे जे वाटण आहे ते व्यवस्थित असं एक मिनिटभर फ्लॉवरमध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मिडियमच ठेवायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे फ्लॉवरला त्याची छान अशी टेस्ट येते. तर इथं परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तेच पाणी यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर मी एका पातेल्यामध्ये एक ग्लास गरम पाणी करून घेतलेलं होतं. त्यानंतर मी यामध्ये पाणी टाकून घेतलं आहे. तर तुम्हाला किती रस्सा भाजी बनवायची आहे त्यानुसार यामध्ये तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. तर जवळपास मी एक ग्लासच्या जवळ यामध्ये पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, परत थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला मीडियम गॅसवरती दोन मिनिट ही भाजी उकळवून घ्यायची आहे, म्हणजे भाजीला छान असा रंग येईल. तर बघा इथं दोन मिनिटांनंतर भाजी छान अशी आपली उकळली आहे आणि त्याला रंगसुद्धा आलेला आहे आणि व्यवस्थित अशी भाजी शिजली आहे सुद्धा. जास्त वेळ शिजवायचं नाही, कारण आपण तेलामध्ये ऑलरेडी फ्लावर परतून घेतला आहे आणि सुरुवातीलासुद्धा दोन मिनिट पाण्यामध्ये हा फ्लावर उकडवून घेतलेला होता, यासाठी जास्त वेळ शिजवायची गरज नाही. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं. ही जी भाजी आहे चवीला अप्रतिम लागते, ट्राय करून बघा एकदा, खूप छान होते चवीला.
आता इथं आपली भाजी तयार आहे. गॅस बंद करूया आणि इथं आपली मस्त अशी फ्लॉवरची झणझणीत टेस्टी रस्सा भाजी तयार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर तयार आहे मस्त अशी फ्लॉवरची वेगळ्या पद्धतीची झणझणीत टेस्टी रस्सा भाजी. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.